मंडळी नमस्कार. आपल्या राज्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. अनेक ठिकाणची पिके पाण्याखाली गेलेली असून गेल्या दोन महिन्यांमध्ये अतिवृष्टी, पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. राज्यातील तब्बल तीस जिल्ह्यातील एकशे पंच्याण्णव तालुक्यांना या पावसाचा फटका बसलेला असून ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये तब्बल बेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे शेहेचाळीस एकर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झालेलं आहे. या काळात सहाशे चोपन्न महसूल मंडळांमधील खरीप पिके धोक्यात आलेली असून सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी, हळद या पिकांना याचा मोठा फटका बसलेला आहे. तसं बघायला गेलं तर सर्वात जास्त नुकसान झालेल्या जिल्ह्यांमध्ये नांदेड जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागतो. तब्बल सात लाख अठ्ठावीस हजार एकोणपन्नास हेक्टरवरतीचं क्षेत्र यामुळे बाधित झालेलं आहे. दोन नंबरला वाशिम, तीन नंबरला यवतमाळ, त्या खालोखाल धाराशिव, अकोला, सोलापूर, बुलढाणा जिल्ह्यांचा नंबर लागतो. मित्रांनो, गेल्या दोन महिन्यांमध्ये मुसळधार पावसामुळे नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. आता यासाठी सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला असून नुकतंच कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांनी खचून न जाता धैर्याने या परिस्थितीचा सामना करावा, राज्य सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याचं म्हटलं आहे. तसंच ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातले पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आलेली असून उर्वरित क्षेत्राच्या पंचनाम्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्या सुरू असून लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी शासन स्तरावरती उपाययोजना सुरू असल्याचं आपल्या कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्र हो, आपण आशा करूयात की शासन लवकरच यावरती उपाययोजना करून लवकरच शासन निर्णय निर्गमित करेल आणि या अतिवृष्टीग्रस्त आपल्या शेतकरी बांधवांसाठी काहीतरी मदत करेल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपण आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.